सोन्याच्या बाहुट्या करणारी मी, आणि त्या विकासनी त्याची बायको मेली तरी मला सांगितलं नव्हतं. तिकडे इथे मुंबईमध्ये एका हॉस्पिटलमध्ये शेवटची घटका मोजत असताना यांना सांगितलं. कारण सांगू त्याचं पण, बायको मेली तर स्वतःच्या बायकोच्या इलाजाला आणि मौतीला सुद्धा पैसे नव्हते त्याच्या खिशात. इतकी लाजीरवाणी जिंदगी जगताय तुम्ही, पोपट शिंदेचे मुलं आहेत. आणि आज मला जरी हिजडा म्हणत असेल कोणी किंवा मला बायल्या, छक्का, गुड, मामू म्हणत असेल कोणी, तरी सुद्धा मी सांगते, माझा भाऊ जरी बोलला ना, मी सांगितलं मागच्या वेळेस की बाहेरचे बोलतात ना मला त्रास होत नाही, कारण बाहेरचे मला खायला आणून देत नाही आणि मी बाहेरच्यांच्या आयुष्य डोकून बघत नाही, त्यामुळे माझ्या आयुष्यात बघणाऱ्यांना मी किंमत देत नाही.
अगदीच.
माझी फॅमिली. आज पहिल्यांदा असं काहीतरी पॉडकास्ट असेल मला वाटतं इतिहासातला, मला माहित नाही काय, कधी झालंच नाही, मी बघितलं नाही की एखादा किन्नर झालेला व्यक्ती आणि एखादा त्याचा साक्षीदार भाऊ सोबत बसून त्यांच्या आयुष्यातले किस्से असे सांगतायत.
भाऊ. हो. सांगतात.
आणि खरंच हा विषय एक हार्ड विषय आणि म्हणून तो 6 महिन्यापासून मला वाटतं तुमचा.
<chuckles> खरंय.